Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, TRTIच्या माध्यमातून होऊ घातलेलं जे काही पोलीस भरती आहे, पोलीस भरतीचं प्रशिक्षण आहे आणि हे प्रशिक्षण संपूर्ण महाराष्ट्रभर जे आहे ते चालू आहे. आपल्याला माहिती आहे की आपली जी पहिली बॅच आहे विद्यार्थी मित्रांनो, ही पहिली बॅच सोळा तारखेपासून सुरू झालेली आहे, सोळा डिसेंबरपासून सुरू झालेली आहे. मग यात विद्यार्थ्यांचे प्रश्न असे येत आहेत, ग्रुपला मेसेजेस येत आहेत आणि कमेंट पण येत आहेत की सर आम्ही एक महिना झालेला आहे, आम्हाला अजूनपर्यंत विद्यावेतन मिळालेलं नाही आहे. आणि आपल्याला माहित आहे विद्यावेतन आपल्याला मिळणार होतं, सोबत किट पण मिळणार होते, शूज मिळणार होते, त्यात पायमोजे मिळणार होते. या सर्व गोष्टी आपल्याला त्या अकॅडमीच्या माध्यमातून किंवा त्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला मिळणार होतं. पण महत्वाचा प्रश्न आहे की सर विद्यावेतन कधी मिळणार आहे? तर विद्यावेतन कधी मिळणार आहे याचं अपडेट जे आहे ते अपडेट मी तुम्हाला सांगतो आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि ते आजचंच अपडेट आहे. आपल्याला माहिती आहे की हे जे प्रशिक्षण आहे हे सैन्य भरतीचे प्रशिक्षण आहे, पॅरामिलिटरीचे प्रशिक्षण आहे. हे जे प्रशिक्षण हे TRTIच्या माध्यमातून म्हणजे आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून हे चालवलं जातं. मग हे विद्यावेतन कधी मिळणार आहे? तर आपल्याला माहिती आहे की सोळा तारखेपासून जर तुमचे प्रशिक्षण सुरू झालं तर आजची समजा तेरा तारीख किंवा चौदा तारीख असेल तर विद्यार्थी मित्रांनो अजून एकही महिना कंप्लीट व्हायचा आहे. आणि आपल्याला माहिती आहे की पहिला जो महिना असणार आहे या पहिल्या महिन्यामध्ये आपल्याला समस्या येऊ शकतात. मग समस्या कोणत्या? तर काही विद्यार्थ्यांचे अकाउंट जे आहेत ते अकाउंट आधार लिंक नसतात, आपलं केवायसी झालेलं नसतं, मग अशा अकाउंटला ते पैसे ट्रान्सफर होऊ शकत नाही. काही विद्यार्थी काय आहे, सेंट्रलाइज बँकेचा अकाउंट दिलेला नसला त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम येत असतात. असे खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. त्यामुळे पहिल्या ज्या महिन्याचे पेमेंट आहे हे पेमेंट किंवा पहिल्या महिन्याचं जे विद्यावेतन आहे त्याला वेळ लागणार आहे. मग वेळ कसा लागणार? सोळा तारखेपासून झालेली बॅच, सुरू झालेली बॅच ही सोळा तारखेपर्यंत म्हणजे सोळा जानेवारीपर्यंत म्हणजे उद्या दोन ते तीन दिवसामध्ये हे एक महिना होईल. मग एक महिना झाल्यानंतर दहा दिवस ही प्रोसेसिंगला लागणार आहे. आणि यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याचं जर अकाउंट चुकीचं असेल किंवा एखाद्या विद्यार्थ्याचं जर केवायसी नसेल तर अशा विद्यार्थ्यांना सूचना दिल्या जाणार आहे आणि त्यानुसार सूचना दिल्यानंतर या गोष्टी मागून घेतल्या जाणार आहे त्या त्या इन्स्टिट्यूटमधून. आणि नंतर पहिल्या महिन्याला दहा दिवस ते पंधरा दिवस वेळ लागणार आहे, म्हणजे सोळा जानेवारीला तुमचा एक महिना कंप्लीट होत आहे. तर सव्वीस जून सव्वीस जानेवारीपर्यंत किंवा या महिन्याच्या एंडिंगला तुमचा पहिला विद्यावेतन म्हणजे पहिल्या महिन्याचं विद्यावेतन जमा होणार आहे. आणि त्यानंतर जे काही येणारा विद्यावेतन असणार आहे त्यानंतर तुमचे कोणतेही प्रॉब्लेम असणार नाही. म्हणजे सहा महिने तुमचे विद्यावेतन वेळेच्या आत म्हणजे वेळेत जसं महिना संपेल तुमचा त्या महिना संपल्याबरोबर तुम्हाला ते विद्यावेतन येणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, पहिलं जे विद्यावेतन आहे हे येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे मात्र हे आपलं खरी बातमी आहे आणि ही आपली ऑथेंटिक बातमी आहे. त्यासाठीची ऑथेंटिक जी बातमी आहे त्याकरिता पुन्हा तुम्हाला पुरावा म्हणून आपला एक विद्यार्थी TRTIच्या TRTI मध्ये पुण्याच्या ठिकाणी TRTI मध्ये जाऊन विचारणा केली असता त्या विद्यार्थ्यांनी या सर्व गोष्टीची शहानिशा केली आणि त्यानंतरच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि याची खरी माहिती आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील जे एस टी विद्यार्थी आहेत जे प्रशिक्षण घेतात या संपूर्ण विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी म्हणून एक गुड न्यूज म्हणून की विद्यावेतन कधी येणार आहे यासाठी विद्यार्थ्यांची आशा लागलेली होती की सर कधी कधी येणार आहे, कधी विद्यावेतन येणार आहे आणि पैसे कधी जमा होतील, यासाठीचा हा व्हिडिओ बनवला होता. आणि आकाश जो काही बोललेला आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या ऑडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर स्पष्ट करतो आहे.
मग ते सर्व गोष्टी त्यानुसार जे तू ऑफिसला गेला आहेस तिथं,
ओके.
हां, ते सांग की काय काय त्यांनी परि म्हणजे काय सांगितलं, पगार कधी होणार आहे, म्हणजे विद्यावेतन कधी जमा होणार आहे पोरांचे आणि पुढचा विद्यावेतन आणि कधीपासून कंटिन्यू होणार आहे.
सर, मी गेलो होतो टी आर टी आयला. मी प्रत्यक्षात भेटलो त्यांना जाऊन ऑफिसला.
हां हां हं,
तिथल्या कर्मचाऱ्यांना मी विचारलं तर एम पी एस सीचे आणि पोलीस भरतीचे तिथल्या तिथेच आहेत जवळपास दोन्ही नाही का ऑफिस.
हं, हो
आणि त्यांनी बोललेत की पोलीस, मी आम्ही विचारलं पोलीस भरतीचे पैसे कधी पडणार आहेत म्हणून त्यांना.
हां
ते बोललेत की एक त्यांनी क्वेश्चन केला की तुमचा महिना संपला आहे का?
हं, हां
हां, तर त्यांनी बोललेत की जर तुमचा महिना संपला असेल तर त्याचे दहा म्हणजे पहिला महिना दहा दिवस उशिरा होईल. जसं पोलीस भरतीची बॅच सोळा तारखेला चालू झाली आहे.
हो हं,
हां, आणि आता सोळा डिसेंबरला चालू झाली आहे, तर सोळा जानेवारीला संपेल.
हां हो
तर पहिला जो महिना आहे त्याला दहा दिवस उशीर होईल असं ते बोललेत. कारण पोरांची bank account details, bank link आहे का ते व्यवस्थित चेक करावं लागतं त्यांना.
हो हां
आणि एवढे सारे पोरं म्हटलं, हां, आधार अपडेट वगैरे चेक करावं लागतं, त्यासाठी त्यांनी ते सांगितलं आहे.
हं, आधार अपडेट. हं, हां हां
आणि ते बोललेत की पहिला हप्ता जो आहे तो दहा दिवस उशिरा पडेल आणि त्याच्या हां आणि त्याच्यानंतरची कंटिन्यू होईल असं त्यांनी बोललेत.
हां हां पहिला हप्ता दहा दिवस हां, मग नंतर कंटिन्यू होईल. हं. हां, म्हणजे या पहिल्या महिन्यामध्ये थोडा उशीर होईल, मग इथंपासून जे पुढचे सहा महिने जे असणार आहे ते ज्या महिन्याची तारीख असणार आहे त्या तारखेपर्यंत बरोबर होईल.
हां, पहिल्या महिन्यात. हां, त्या त्याच्या हां, वेळेवर.
हं, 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 हं.
कारण कसं आहे आता बँक डिटेल परत परत चेक करावं लागणार नाही.
हां,
प पहिल्यांदा चेक केलं का मग पाच सहा महिने त्यांचे.
सहा महिने कंटिन्यू राहील. हां, त्याच याला डायरेक्ट.
हां.
हां, बरोबर बरोबर. पहिल्या महिन्यामध्ये थोडा म्हणजे या सोळाचा ह्या सोळाला हे तर पुढच्या सोळापर्यंत हा होईल, म्हणजे जानेवारी सोळापर्यंत होईल, म्हणजे आता दोन तीन दिवसामध्ये
हां, ते तसं बोलले. हां. हां, पण आता पहिला हप्ता असल्यामुळे त्याला दहा दिवस वेळ होईल.
वेळ म्हणजे सव्वीस तारखे म्हणजे एंडिंगपर्यंत होईल या महिन्याच्या, समज <coughs> या महिन्याच्या एंडिंगपर्यंत होऊ शकते.
हां, एंडिंग पर्यंत.
ठीक आहे, कारण पोरं त्याचनुसार अपडेट घेत आहेत ना.
हां सर.
तू तिथं भेट द्यायला म्हणजे त्यानुसार आपल्याला हे रिअल अपडेट आहे की तू टी आर टी आयमध्ये जाऊन विचारलेला आहेस.
ओके सर. हां सर, ते तर आहेच. आपल्याला कोणत्याही म्हणजे फेक गोष्टीवर विश्वास ठेवता येत.
हं.